तुम्ही खरंच नसीबान आहात मी तुम्हाला कोपरगाव जिल्ह्या तालुक्याच्या सगळ्या माझ्या नागरिकांना मी तुम्हाला एवढं सांगतो की तुम्ही नसीबवाल यासाठी आहात तुम्ही भाग्यवान यासाठी आहात की दादा सारखा लोकप्रतिनिधी आमदार तुम्हाला सर्वांना मिळालेला मी दोन हजार एकोणीस साली मी त्यांना अशोकोष दादाची मी काम करण्याची पद्धत बघितली हा माणूस असा आहे की एखादं काम असल्यानंतर चिकाची एखाद्याची किती असते की एखाद्याच फाईल एखाद्या मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो हे अशोक झालेली चिकाटी मंत्र्याबरोबर तर आहेच पण मंत्र्यानंतर त्यांचे पी एस असतील पी ए असतील ते पण राहू द्या ज्या बाबूजी ज्या ज्या विभागाचं काम आहे त्या विभागाच्या तिथल्या एसीएस एस असेल तिथल्या सेकंडरी दर्जाचा अधिकारी असेल त्यांच्याकडे सुद्धा जाणार ते, ते राहू द्या हो पण तुमच्यासाठी तुमच्या सर्वांसाठी त्या सेक्रेटरीच्या किंवा त्या खालच्या एखाद्या विभागाचं काम असेल त्याच्या समोर उभं राहून तुमचं काम करणार आमदार आमदाराचं तर तो काळे आहे खूप चिकाटीच आणि अजितदादा पवार साहेबांचा लाडका आमदार आहे अजितदादा पवार साहेब हा मी दादांकडे गेल्यानंतर दादाच्या कानाला लादल्या शिवाय आणि ते काम करून घेतल्याशिवाय हा बाबू काय उठत नाही आणि इतका हुशार आहे मी तुम्हाला मी आज सांगतो प्रामाणिकपणे नवीन आमदारांना एवढं शक्य नव्हतं पूर्वी पण हा नवीन आमदार मागच्या वेळेस असताना सुद्धा राज्याच्या कुठल्या तुझा तुमचा पीएम हुशार असेल बघ तो राज्याच्या कुठल्या योजना आहेत कुठल्या स्कीम आहेत केंद्र सरकारच्या कुठल्या योजना आहेत एडीपी आज तुमच्या मी त्या रस्त्याने आलो मला वाटतं तो एडीपी मध्येच आहे बरोबर एडीपी मध्येच रस्ता आहे तुमचा एडीपी मध्ये एडीपी मध्ये काय टाकता येईल मध्ये काय टाकता येईल मध्ये काय टाकताय पंचवीस मध्ये काय टाकताय सांगतो योजना मंजूर शासन योजना मंजूर जाहीर करायच्या अगोदर बारीक मी तुम्हाला खरं सांगतो एकदा मी अशी माणसं तुम्हाला झोपत आहे की तुमच्या भागामध्ये आता पूर्वीचा तुमचा तुमचा तालुका मी तुम्हाला कमी लेखत नाही माझं काय करता का तुम्ही आमदार होता म्हणून हा होते नाही मामा आमदार माझं काय होत पण मी खरंच सांगतो तुम्हाला की काम करण्याची पद्धत अशुत दादाची खूप वेगळी आहे एक त्याची चिकाटी आहे आणि तुमच्या सर्वांविषयी जे वेगळं प्रेम आहे जिव्हाळ आहे त्याला वाटतं जे काय काम आहे राज्याच्या योजना कोपरगाव तालुक्यामध्ये कशा सर्व सर्वसामान्य माणूस तुम्हाला सर्वांना मिळालेला नाही बाबा आज मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो मला माहित नाही तुमचे अल्पसंख्याक समाजाच्या बाबतीत सुद्धा एक चांगल्या प्रकारे निधीचं काम अशोक दादा ने केलेलं आहे मागासवर्गीय समाजासाठी सुद्धा मागासवर्गीय आमच्या बंधूसाठी सुद्धा सामाजिक न्याय विभागाची कुठली योजना असू द्या कुठली स्कीम असू द्या पंचवीस पंधराची असू द्या तुमच्या ताटावस्तीची असू द्या हे सांगायचं तात्पर्य एवढंच की कुठल्याही गोष्टीमध्ये एक तुमचं बारीक लक्ष असताना आमदार शेवटी कुठली गोष्ट तुम्हाला आजही सांगतो आता ते दिवस गेले राजे राजवाड्याचे शेवटी माणसाने स्वतः जाऊन स्वतः काम करणं स्वतः उभं राहून मी आज मंत्री आहे मला सुद्धा वाटतं पण शेवटी मंत्री जरी असलो तरी ज्या लोकांमुळे आपण मोठे ज्या लोकांनी आपल्याला आशीर्वाद दिलाय संकटाच्या काळामध्ये दुःखाच्या काळामध्ये अडचणीच्या काळामध्ये त्या माणसांनी आपल्याला मदत केली त्या माणसांचं काम करणं त्याला सहकार्य करणं आमचं सगळ्यांचं कर्तव्य असतं ते कर्तव्य असलो दादा तू पार पाडतोय त्याचा निश्चित प्रकारे अशोक दादा आम्हाला एक त्याच्याबद्दल एक अभिमान आहे आज जरी तुमचा तो पुत्र असला तो जो आज तुमचा निस्ता एकट्याचा पुत्र राहिला नाही अख्ख्या कोपरगाव तालुक्याचा तो पुत्र आहे आणि एक चांगलं काम आहे कुटुंबाचा एक प्रमुख या नाते तुम्ही आमदार प्रमुख या नात्याला काम अजून अशोक दादा करतोय त्याचा निश्चित प्रकारे आमच्या सरकारला एक त्याचा निश्चित प्रकारे आम्हाला अभिमान वाटतो असंच काम अशोक दादा आयुष्यामध्ये का आणि एक लक्षात ठेवा अशोक दादा आपण एवढं काम करतो काम जी माणसं लय करतात चांगलं काम करतात त्याला दगड जास्त असतात मला माहित आहे तुमच्या तालुक्यात दगड मारतात का नाही आमच्यात लय मी मी तुम्हाला मारतो ना। दगड नाही रे आहे की शेवटी दोन झाड आहे एक दुसरं झाड आहे एका झाडाला ना फळ नाही एका झाडाला फळ आहे लोक कुठल्या झाडाला दगड मारतील ज्याला फळ आहे त्याला दगड मारतील त्यामुळे तो आयुष्यामध्ये तो असल काय हे चालतंय आयुष्यामध्ये संसारामध्ये मी तुम्हाला नेहमी आयुष्यामध्ये नेहमी होतो हे जग हे युग हे स्पर्धेचे युगामध्ये प्रत्येकाला आहे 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 प्रत्येकाला वाटत माझ्याच वाटेल लय चांगलंय तुम्हाला वाटलं असेल काय बांधल्याचा रुबा आला मंत्री जोरात गाड्या आता माझं मलाच नाही आज खूप चांगला कार्यक्रम असतो घेतला श्री रस्त्याचं सांगितलं दा। अशुदो दादा तू काळजी करू नको रे अरे तुझा अर्थमंत्री ज्या माणसाच्या हातात निघून चार चार तो तुझा आहे बाबा तू रस्ता काय मागतो तुला तू जे काय मागल ते दादा मी गमत सांगतो तुम्हाला आज वाशिम तीन चार जिल्ह्याची राष्ट्रवादीची बैठक होती मी वाशिमला होतो मी अशुदो दादावरती किती प्रेम आहे मला दादानी फोन केला मला फोन करून सांगितलं त्या पक्षाच्या मीटिंगला तू आला नाही तरी चालेल पण त्या पहिला असतो कार्यक्रमाला तू जा तुझ्या एवढं प्रेम त्या दादाचं आहे बाबा तो त्यामुळं निश्चित प्रकारे आज हा कार्यक्रम खूप चांगला आपण सगळे शेतकरी बांधव सगळे आपण सगळे हजर आहोत कारखान्याच्या संबंधित बरीचशी मंडळी आपण सगळेजण हजर आहोत भविष्यामध्ये सुद्धा आपण निश्चित प्रकारे मी अधिक न बोलता एक अशुद्ध दादा सारख्या एक चांगला लोकप्रतिनिधी जो तुमच्यासाठी करतोय शेवटी कधी कधी काय असतं घरच्या माणसाला घरच्या माणसाची किंमत कधी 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 कळत नाही परंतु बाबांनो तुम्ही वेगळे आहात आमच्याकडे वेगळे आहात तुम्ही खूप चांगले आहात त्यामुळं निश्चित प्रकारे अशुतो दादा तुझं तर बरं आहे आमचं तर लिहा वडील एकदा सोपं नाहीये मी तुम्हाला सोपं नसताना सुद्धा कुठेतरी आपण प्रयत्न केले आपण लोकांमध्ये गेलो लोकांमध्ये आणि प्रत्येक नेत्यांबद्दल लोकांना असं आपलं वाटलं पाहिजे मी नी म्हणतो आपल्या तुमच्याकडे मला माहित नाही कुठलाही एखादा भटका समाज असं तो जो रस्त्यावरती एखादं त्याचा लाभ आहे त्या माणसाला सुद्धा कुठेतरी आपल्याबद्दल हा माझा माणूस आहे आपला आहे असं वाटलं पाहिजे असं काम तू दादा करतोय येणाऱ्या भविष्य काळामध्ये एवढंच तुम्हाला सांगतो की येणारा भविष्य काळ अशुतोष काळासाठी खूप उज्ज्वल आहे खूप उज्ज्वल आहे आणि त्याच्या खूप मोठं अजून आपल्याकडून अपेक्षा आहेत राज्याच्या अपेक्षा आहेत त्याच्यातून खूप कामं आपल्या सर्वांना निश्चित प्रकारे येणाऱ्या भविष्य काळामध्ये निश्चित प्रकारे करायची त्यामुळे आशुंतोष दादा आज खूप बरं वाटलं आणि त्याचा एक स्वभाव आहे मी त्या बाबतीमध्ये मी आशुंतोष दादा आपलं आम्ही आलो असा आपण म्हणतो नाही भाबडा मी असा बघा चेहरा बघितला चेहऱ्या मी असा माणूस नम्र मी सगळ्यांशी कुणी काय बोललो तुमच्या सुद्धा तिला टाळ्या वाटल्या पाटील अतिशय नम्र मी चेहऱ्यावर बघितल्यानंतर सुद्धा निश्चित प्रकारे की आशुतोष बहिल्यांचा कुठेतरी निश्चित प्रकारे एक त्याला आता मी दुसरं काय म्हणणार नाही नंतर परत माझी ब्रेकिंग होईल कुठंतरी मिठी असं कुठेतरी चांगला आपल्या घरच्या माणसाला घ्यावा असं असा एक तरुण आमदार तुम्हाला सर्वांना मिळालाय त्याची निश्चित प्रकारे आम्हाला सर्वांना आनंद आहे त्यामुळे आता आधी काय जास्त बोलत नाही शेवटी आपण सगळेजण शेतकरी आहोत आणि या या बाबतीमध्ये आपण निश्चित प्रकारे येणाऱ्या भविष्य काळामध्ये आपण सर्वजण असून दादाच्या पाठीमाग सगळेजण भविष्य उभा राहूया आणि दुसरं पाहिलं दादा तू मला आज या कार्यक्रमासाठी बोलवलंय मी राज्याचा कृषी मंत्री आहे तू आता एवढं छोटं गेलं तुझ्या शेजारी भोसले साहेबांचं वगैरे मोठे घेतात असं करून आपण पुढच्या वर्षी येणारा कृषी महोत्सव जिल्ह्याचा कृषी महोत्सव हा जिल्ह्याचा खूप मोठा असतो त्यामुळे राज्याचे आमचे सगळे अधिकारी श्रेय स्टॉल बिल तुम्हाला म्हणजे इथल्या लोकांना काहीतरी नवीन नाविन्यपूर्ण शेतीमध्ये प्रयुक्त पाहता येतील एवढं राज्याचा कृषी मंत्री म्हणून एवढं तुम्हाला सांगतो मला त्यांनी सांगितले दादांनी सांगितलेलं नाही परंतु सांगितलं जरी नसलं घरच्या माणसाचं थोडं कारभाराला दुःखाला पण समजलं तू जरी सांगित नसत पुढच्या वर्षीचा येणारा कृषी महोत्सव हा राज्य शासनाच्या वतीनं नगरचा आपल्या कोकणामध्ये साजरा केला जाईल हे पण आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सर्वांना सांगतो आणि आदित्य बोलता आपल्या सर्वांचा आभार मानतो आणि आपल्या सर्वांना आजच्या आजच्या कृषी महोत्सवाच्या निमित्तानं शुभेच्छा आणि थांबतो